अंकले येथील कैलास नारायण दुधाळ यांनी आपल्या स्वतःच्याच मोठ्या मुलाच्या पत्नीवरती व कैलास नारायण दुधाळ यांची सून यांच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भातील जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करा, तर अशा नराधमास सासऱ्यास पोलीस कोठडी का भेटत नाही असा आरोप सुनेचा, त्याचबरोबर त्याच्या दोन्ही मुलांचाही आहे. यासाठी कैलास नारायण दुधाळ यांना तातडीने अटक करावी अशी मागणी सुनेकडून होत आहे, त्याचबरोबर त्यांच्या मुलांच्याकडून ही होत आहे. नराधम कैलास दुधाळ याच्यावरती तीनशे चोपन्न अशा पद्धतीने जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन बागेची पोलीस स्टेशन बघ्याची भूमिका का करतोय, तर आरोपी मोकाट का? जत पोलीस स्टेशनचं फक्त लाच घेण्याकडे लक्ष, याकडे S P D Y S P यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी विनंती अंकले येथील महिला करत आहेत. त्याचबरोबर सुनेच्या साड्या पाडणे, संसार उपयोगी सामान घराच्या बाहेर फेकणे, भांडी बाहेर फेकणे, त्याचबरोबर एक रात्र माझ्याकडे ये तर तुला सर्व देतो असे म्हणणे ही लाजिरवाणी गोष्ट सासऱ्याकडून घडत आहे. तर अशा नराधम सासऱ्यास लवकरात लवकर जत पोलीस स्टेशन येथे अटक करावी आणि या महिलेस न्याय द्यावा ही मागणी अंकले गावातील ग्रामस्थ करत आहेत.